गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
कोथिंबीर पन्नास रुपये, हे भाजीपाला दोनशे रुपये. काय खायचं का नाही ग बाई, पोटाला काय मरायचं.
रविवार गडहिंग्लजचा बाजार इतका ओस पडलेला बाजार आम्ही आतापर्यंत कधी गडहिंग्लजमध्ये बघितलेला नाही. गडहिंग्लजमध्ये व्यापाऱ्यांना अगदी लिमिटेड जागा दिल्यामुळं परगावच्या व्यापाऱ्यांना इथं येऊन भाजीपाला विकायला परवडत नाहीये. त्यामुळे ठराविक व्यापारी तोच भाजीपाला अगदी पन्नास रुपये पाव किलो अ, विकताना दिसत आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांना न परवडणारे दर या ठिकाणी सुरू आहेत.
महाग भाजीमुळे खायचं काय आता असं झालेलं आहे.
शेतकऱ्यासनी परवडाय नको, आमच्या मधनं बसूच देणार झाल्यात ना.
हा.
आम्हाला बी बसूच देणार की मग मडक्यांचं.
हा. हा.
शेतकऱ्यांना बसायला जागा अपुरी आहे बाजारमध्ये.
निपाणी, शंकेश्वर, हुक्केरी ही सगळी पन्नास टक्के कर्नाटकची लोक इथे यायला बंद केल्यात. आम्ही ते जातो बाजार, आम्हाला माहित आहे मॅडम, ते यायला बंद केल्यात.
का बंद केले त्याने?
बाजार मधली लाईन नाही, उठून फेकायला आत घेऊन जाऊन टाकायला लागल्यात, घेऊन यायला बंद केल्यात साहेब, म्हणून बाजार भरणं आणि स्वस्त पण गावणार लोकांना. बाहेरची चार लोक आले की नाही मॅडम, तर स्वस्त गावत आहे. शेतकरी बितकरी कुठे नाही म्हणाल, ते येऊन बसत नाही म्हणाल, म्हणून यांनी एवढं महाग लावला भाजीपाला. हे जनतेचं नुकसान आहे हो.
पन्नासला दोन?
ते कसं होत आहे?
किती महाग भाजी? कोथिंबीर कसं?
तीस रुपये.
पहिल्यासारखं गिराक जास्त नाही, कपड्याचं खपतंय, भाजीपुरतं.
तीसला तो कडा कडाला तेव्हा बसत होता हो, आता नाही बसायला.
हा.
आता सगळं हे आम्हाला तक्रार झालाय किंवा बसायला शेतकरी लोकांचं नाही अवघड झालंय. व्यापारी जागावर बसतात, आम्हाला कुठं बसायचं शेतकरी लोक. मग आता कोपऱ्याला मिळून बसल्यावर आम्हाला कसं गिऱ्हाईक येणार हो? पहिले बसत होता तो गिऱ्हाईक होत होता आम्हाला.
बाजार गावात भरतोय तुमच्या?
भाजी लोकांनी खायची कमी केली की वीस तीस ला भेंडी.
हा.
काय घेऊन खायचं, किती होणार भाजी याची?
कोबी कसे आहेत? वीस रुपये छोटा. हा, दुसऱ्याच्या जागेत.
कोपरगावचे व्यापारी येणार बसाय जागा नाही म्हणून, आणि इथले व्यापारी ला लागेल तेवढं माग लावाल्यात, म्हणून घेऊन खायचं का नाही हो? हा, काय पोटाला काय ते खायचं?
तिकडे सरकून बसायचं, तिकडे गाड्या येणार जाणार ते आणि अडचण. पहिला होत होता लई व्यापार परिणाम, चार महिन्याचा परिणाम झाला.
तीस वर्षाचं वर जात ते गव्हाला गव्हाला सगळे बाजार व्हायला लागले.
हा.
व्यापार नाही आता, चांगलं नाही बाजार.
हा.
पहिले चांगलं राहिलं.
लावत होतास तिथं मध्ये, आता
आता कुठं लावायचं नाही, फिरायचं
फिरायचं नुसतं, कुठंच लावू द्यायचं नाही.
कुठं लावू देणार.
मग त्याच्यामुळे तुझ्या ह्याच्यात काय व्यापारावर काय परिणाम झालाय काय?
काय नाही व्यापार, तीस टक्के व्यापार आहे.
तीस टक्के व्यापार आहे.
माल वस्त.
पावती घेतातच.
पावती पन्नास रुपये फिक्स आहे.
फिरत असलास तरी पावती घेतातच.
पावती फिक्स आहे पन्नास रुपये.
पहिला गाडी येत नव्हते बाजारात, आता गाडी आली आणि धक्का मार, मुद्दाम धक्का मारत चाललाय.
मुद्दाम मारा.
मुद्दाम धक्का मारून चाललाय.
कुणीकडे आहे?
गाडी येऊन एक बाईच्या पायावर घातली, बाईच्या पायी बोटच झाली.
बोटं कट झाली आज?
आज आज
आजच? पोलीस आलेले काय तिथं?
नाही, ते पळून गेला तो माणूस.
माणूस पळून गेला.
मध्ये जागा देणार काही नाही, जागेचं फार अडचण व्हायला लागले. एक दोन घेऊन आलं तर आमचं पोट भरायचं कठीण आहे. पन्नास शंभर रुपये खर्च येत आहे हो.
कुठून येता तुम्ही?
आम्ही बेळगावच नव्हता. लई दिवस तीस चाळीस वर्ष झालं बसता हो. जागेचा लई प्रॉब्लेम आहे. दोघं नवरा बायको दोघं आहे आणि एवढ्या जागेसाठी कुठं काय करायचं?
काय घ्यायचं समजा ना हो. भाजीपाला महाग झाला, सगळं झाला, काय करायचं?
खोटं नाही, खरं सांगतोय.
इथं सर्व बाजारी व्यापारी लोक बसत होते, त्यामुळे तिथल्या गोरगरिबांना जरासं स्वस्त बाजार भेटत होता.
एक तर आम्हाला इथं दुकान लावायला जागा नाही, त्यात आम्ही दुकान लावायचं म्हणजे अवघड. पुढे परिणाम झाला ना खरं म्हणजे आमचं घर चालायचं मुश्किल झालं. बाहेरचे व्यापारी यायचे बंद, लोक यायचे बंद, सगळंच बंद झालं.
केवढी केवढी जागा दिलेत तुम्हाला?
काही जागा नाही, काही जागा नाही. आता ते
आम्ही आमच्या जीव हातात घेऊन धंदा करायला का ते धरलं धरा ना, पण हे केल्यावर आमचं पोट चालत नाही.
उपाशी मरण्यापेक्षा बरं ह्याच्यासाठी असं लावायला.
कर्नाटकचे लोक भाजीपाला भरपूर घेऊन यायचे, ते विक्री जास्त होते. कर्नाटकचे लोकच यायचे बंद झाले.
बाजाराचे काही नियम लावल्यामुळे इथं बाजारपेठ पूर्ण खाली दिसत आहे.
आता मॅडम मी आता पाच फूट जागा दिली आहे, पण यात दोघं बसणार आहे. एक तर दुकान लावायला जागा नाही, एक तर उभारला नाही, एक तर गिराक आलं तर दुसऱ्याला गिराक होणार नाही. पब्लिक ये ना, पहिली गोष्ट गर्दी गर्दी आहे म्हणून तिथे बाजार खाली गेला, लोकही नाही. व्यापार होयाचं कसं सांगा आमचं, आणि गरीब लोक चालणार कसं आहे? आमचं जरा विचार करून काय तर आम्हाला जागा मॅनेज करून द्या. पावती आमची तेवढीच आहे, पावतीमध्ये काय कमी नाही.
त्यातील अधिकारी नगरपालिका यांच्याकडे वारंवार तक्रार करून सुद्धा हा प्रश्न सुटलेला नाही.
ए टू झेड सगळं महाग झालं.
पहिले स्वस्त होतं म्हणून देत होतो आम्ही, आता महाग झाले म्हणजे परवडत नाही.
तीस साठ.
महाग लई झालंय, आता काय करायचं?
भाजीपाला महागाईने आम्हाला अगदी त्रास दिलेला आहे. आम्ही कसं ह्याच्यातनं पोटपाणी भर करणार? आम्हाला परवडाना झाले. आमच्या योग्यतेचा भाजीपाला इथे येऊ दे आणि विक्री होऊ दे.
स्वस्त व्हावं अशी आमची इच्छा आहे.
इथं बसायला लिमिटेड जागा दिली गेली होती. त्या जागेमुळे पन्नास रुपये कोथिंबीरची पेंडी झालेली आहे. ती आम्ही आता कशी खाणार हेच प्रशासनानं सांगावं.
नाही, आम्हाला जाग्याचं जरा काही मदत करा बघा. आम्हाला मध्ये जागा द्या, जागा अजिबात नाही. आमची परिस्थिती वाईट आहे आणि ह्याच्याशी आम्हाला काही नाही, शेती नाही, काही नाही आणि राबून खाणार, मुलं पण बघत नाही.
महागाच आहे की हो सगळं. काय स्वस्त आहे?
तीस रुपये पावशेर भाजी,
तीस रुपये, चाळीस रुपये.
आता राबून खाणार हे काय परवड नाही का ताई? व्यापारीच की घेऊन विकतात त्यांनी जास्त रेट लावून महागाई, शेतकऱ्यांनी काय करायचं?
कढीपत्ता किती रुपये?
दहा रुपये, चाळीस रुपये नव्हते.
काय आता बुट्टीवर महागाई झाल्या, काय करायचं?
मी आता इथं पस्तीस वर्ष झालं यायला लागलो.
हा
तिथं बसत होतो, तिथं बसत होतं, तिथनं उठवलेत मध्ये बसायला लागलो, मधनं उठवलेत, आता इथं बसलो, इथं पण ह्याने व्हायला लागले आम्हाला. कसं काय करायचं सांगा मला तुम्ही.
मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड यांनी स्वतः या मार्केटमध्ये नवदुर्गा फाउंडेशन आणि जनगर्जना लाईव्ह यांच्याबरोबर फेरी मारलेली होती. त्यानंतर लोकांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांनी असं अभिवचन दिलेलं होतं की लवकरच गडहिंग्लजचा बाजार पूर्ववतपणाने भरण्यासाठी जे नियोजन करावं लागेल ते आपण नगरपालिकेकडून करू. त्याची परिस्थिती जर बघितली लोकांची आणि त्याचबरोबर शेतकरी आणि व्यापाऱ्यांची, हे सर्व बघून मुख्याधिकारी यावर कोणती भूमिका घेतात हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
ताई, एवढा जागा करून दे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
बाजारासाठी सगळे आणलेले पैसे संपले.
तर किती वर्ष झालं गडहिंग्लजच्या बाजारला येत आहे?
पन्नास वर्ष झाली. असा बाजार कधी बघायला नाही, असा बाजार कधी बघायला नाही, असा बाजार कधी बघायला नाही.
पैसा असणारे घेऊन खातील, गोरगरीब घेऊन कशाला खातील? काय आत्महत्या करायचं?